शुभ सकाळ सर्वांना. सकाळचे वाजलेले 6:15 आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
अरे बापरे, चला.
आम्ही निघालेलो आहोत गावाला कोकणामध्ये गणेशोत्सवासाठी.
गावाला.
2 दिवस लेट जातोय, पण सगळेजण निघालेले आहेत. काव्या मॅडमला तर खूप आतुरता होती गावाला जायची. मस्त बॅग वगैरे भरलेले आहेत. आम्ही आता 2 मिनिटात लगेचच निघतोय. चला आवरा. पाया पड, पाया पड बापूच्या.
पडले की नाही? पडले.
अगं पड परत. चला. बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
सकाळी निघेपर्यंत अगदी 7 वाजलेले आहेत. उजडत आलेलं आहे सकाळचं आणि किती फ्रेश वातावरण आहे, कारण मस्त पाऊस पडतोय आणि आजूबाजूला मस्त हिरवळ आहे. रस्तेही छान आहेत. घाटातला रस्ता खराब असणारच आहे, पण ठीक आहे, आता गावाला जायची आतुरता आहे म्हटल्यानंतर. आणि रस्त्यातले छान छान सीन्स कॅमेऱ्यामध्ये टिपत आम्ही निघालेलो आहोत गावी जाण्यासाठी. पण असे चांगले चांगले जिथे निसर्गरम्य ठिकाणं आहेत तिथे माणसांनी केलेली घाण सुद्धा आहेच. प्रत्येक सीनमध्ये तुम्ही पाहू शकता व इतकं आजूबाजूला सुंदर नेचर आहे, छान छान ठिकाणं आहेत. आपण तिथे माणसं गेल्यानंतर घाण ही करतातच आणि खूप जीवाला लागतं. घाटातलं वातावरण खूप सुंदर होतं आणि अगदी काळोख होता खरं तर सगळीकडेच. खूप मजा आली जाताना येताना, मजाच येते कोकणात. आणि आता पावसाचे दिवस आहेत त्याच्यामुळे अगदी फ्रेश आणि सुंदर असं वातावरण होतं. काव्या मॅडम तर खूप एन्जॉय करते. STने जेव्हा जातो तेव्हा थोडासा त्रास होतो, कारण कुठेच थांबायला मिळत नाही आणि स्वतःची गाडी असली की मग स्टॉप घेत घेत आपण एन्जॉय करत गावी जातो. काव्या मॅडम आणि अनन्याला तर खूप मजा येते. आणि असे असंख्य शेकडो छोटे छोटे धबधबे आम्हाला पाहायला मिळाले, खूप भारी वाटलं. खरं तर या प्रवासात एकदम रिफ्रेश झाल्यासारखं वाटलं, कारण छान छान जिथे धबधबे होते थोडेफार फोटोज क्लिक केले, व्हिडिओज क्लिक केले आणि काव्या आणि अनन्याला तर खूप मजा आली. पाहू शकता घाटाचा रस्ता आहे तरी पण घाटामध्ये सुद्धा किती आजूबाजूला कचरा आहे.
खूप डिसअपॉइंटमेंट होते असं असलं की. वातावरण किती सुंदर आहे. आणि खरं तर भोरघाटामध्ये पहिलाच हॉटेल लागलेला आहे, तिथे आम्ही घेतलेला आहे वडापाव. मला वडापाव बिलकुल आवडत नाही खरं तर, पण त्या वडापावला इतकी सुंदर टेस्ट होती ना की खरंच खूप एन्जॉय केला वडापाव. आणि भरपूर थंडी होती. मागचं वातावरण तुम्ही पाहू शकता, पूर्ण धुकं आहे आणि एवढ्या थंड वातावरणात मस्त मस्त मिरच्या आणि वडापावचा आस्वाद घेतलेला आहे आम्ही. काव्या मागं लागली की मला कॅमेरा दे, तुम्ही वडापाव खा, मी व्हिडिओ काढते तुमचा. आता तो व्हिडिओ मी काय ॲड केलेला नाही याच्यामध्ये, पण हे मात्र व्हिडिओ काव्यानेच काढलेले आहेत. पाहू शकता किती सुंदर वातावरण आहे. भरपूर कावळे पक्षी होते तिथे. मग आम्ही वडापाव खाल्ल्यानंतर त्यांना सुद्धा खायला दिलं थोडंफार. काव्या मॅडमची व्हिडिओ काढण्याची पद्धत पाहताय का? जसे मोबाईलवर पाहतात तशी ट्राय करतात करण्यासाठी. इथे अनन्या मॅडम वडापाव एन्जॉय करते. हे सगळे व्हिडिओ काव्या मॅडमने काढलेले आहेत आणि हे आता शॉर्ट व्हिडिओला पण तुम्ही पाहालच नक्की. किती सुंदर सीनरी आहे खरंच. हे सगळे दृश्य कोकणातच नाही खरं तर, पण पावसाळ्यात असं दृश्य पाहायला फार मजा येते. आणि घाटामध्ये रस्ता तर खूप खराब होता, पण ठीक आहे, घरातली छोटीशीच गाडी आहे आपली, तर जाता जाता एन्जॉय करता करता प्रवास झालेला आहे. आमचा पोटपूजा झाल्यानंतर थोडंफार पक्ष्यांनाही खायला घातलं आणि कावळ्यांसोबतच इतर पक्षीही तिथे जमा झाले. मग काय, एकत्रच एवढे पक्षी छान घाटामध्ये पाहायला मिळाले. वातावरण तर खूप सुंदरच होतं आणि त्या थंड थंड वातावरणामध्ये मस्त गरम गरम वडापावचा आस्वाद घेतलेला आहे. 7 ते 8 तास लागणार आहेत घरी जाईपर्यंत, कारण जाता जाताच थोडंफार मार्केटमध्ये काही ना काही सामान घेत घेत छान छान सीन्स दिसतील, धबधबे दिसतील, तिथे फोटो काढत काढत एन्जॉय करत करत जाणार आहोत. त्याच्यामुळे 6 तासाचा 7 तासाचा प्रवास एक्स्ट्रा होणार आहे. कावळ्यांसोबतच इतर पक्षी जमा झालेले आहेत आणि नेहमीप्रमाणे सुंदर नेचर असेल, जिथे माणसांच्या चरणांचा स्पर्श झाला असेल तिथे कचरा हा असणारच आहे. आणि ते पाहताना खूप जीव जळत होता. पाहू शकता किती सुंदर व्ह्यू आहे, सीनरी आहे आणि रस्त्यावर इतका कचरा आहे. जीव इतका जळत होता ना की एवढा छान घाटामध्ये किती सुंदर व्ह्यू आहे. म्हणजे आपण खूप नशीबवान आहोत की एवढं सुंदर नेचर आपल्याला देवाने भरभरून दिलेलं आहे, पण त्याची माणसांनी पूर्ण घाण केलेली आहे. हे 2-3 टर्न आहेत जे सर्वजण म्हणतात रिस्की टर्न आहेत मोठ्या गाड्यांसाठी. आता सध्या तर मोठ्या गाड्या अलाउड नाही आहे घाटामध्ये, भरपूर काम चालू आहे घाटाचं. आणि मग थोडासा त्या टर्न आपण शूट केलेला आहे त्याचं. रिस्की टर्न मानले जातात हे घाटामधले आणि ते शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता काही आपल्याकडे गाडीतलं स्टँड वगैरे नाही आहे जेणेकरून प्रॉपर शूट होईल. मोबाईल हातानेच धरून शूट केलेला आहे. खूप यू टर्न म्हणजे एकदम कर्व असलेला टर्न आहे आणि उतार आहे, त्याच्यामुळे मोठ्या गाड्यांसाठी हे रिस्की टर्न्स मानले जातात. ज्याचं मी थोडंफार शूट जसं जमल तसं केलेलं आहे. आणि नेचरने तर खरंच आपल्याला भरभरून काही दिलेलं आहे. आपण खरंच खूप किंमत केली पाहिजे या गोष्टीची. इतक्या सुंदर ठिकाणी आपण फिरायला खरंच येत असो किंवा प्रवास करत असो, कचरा नाही केला पाहिजे. काही गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत. आपण काही गोष्टी फॉलो केल्या तर मुलं पण नक्कीच फॉलो करणार आहेत आपल्या गोष्टी. आपल्यालाच पाहून, शिक्षकांना पाहून, आपल्या आजूबाजूच्या मोठ्यांना पाहून मुलं खरं तर वाढत असतात. आणि काही गोष्टी आपणच चांगल्या सवयी आपणच फॉलो केल्या तर मुलंही नक्कीच फॉलो करतात. हे काही घाटातले रिस्की टर्न्स आहेत मोठ्या गाड्यांसाठीचे. धुकं होतं भरपूर, काळोख होता खरं तर, बिलकुलही ऊन नव्हतं आणि भरपूर पाऊस पण भेटला आम्हाला. फार मजा आली प्रवासामध्ये. खरं तर प्रवासाचा थकवा बिलकुलही <laughs> जाणवलेला नाहीये. आणि इथून आता घरी गेल्यानंतर पहिले तर गौराई आणायला जायचं आहे, कारण आपण 2 ते 3 दिवस लेट जात आहोत. अगदी गौराई ज्या दिवशी येणार आहेत त्या
त्या दिवशी आपण गावी निघालेलो आहोत. आता घरी पोचल्यानंतर पहिले फ्रेश व्हायचं आणि गौराई आणायला जायच्या आहेत आणि त्याचा एक छोटा व्हिडिओ उद्या नक्की येईल. हे बोगदे आहेत, रस्त्याचं खूप छान काम चालू आहे हायवेचं आणि अप्रतिम रस्ता आहे. खूप वेळ वाचतो खरं तर या हायवेने, मुंबई गोवा हायवेने छान काम केलेलं आहे. फक्त घाटातला, खरं तर घाटात पण रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे भरपूर रस्ता खराब आहे काम चालू असल्यामुळे. असेच आता कंटिन्यू कोकणातले व्लॉग येणार आहेत गणपती बाप्पाच्या आगमनाचे. आपण तर लेट चाललेलो आहोत गावी, पण एक विसर्जनाचा, गौराई आगमनाचा आणि गौरीपूजनाचा व्लॉग लवकरच येणार आहे, ते पण कंटिन्यू पहा आणि भरभरून आशीर्वाद द्या.
तुमच्या सर्वांचा प्रेम आशीर्वाद असाच पाठीशी असू द्या. आणि छान प्रवास झाला आणि इथून घरी गेल्या गेल्या आपल्याला गौराई आणायला जायचं आहे आणि त्याचा पण व्हिडिओ नक्कीच शूट करणार आहे आणि तोही लवकरच अपलोड होणार आहे. प्रवास एन्जॉय करता करता भरण्या नाक्यामध्ये आलेलो आहोत, श्री काळकाई माता मंदिराच्या जवळच. आणि याही मंदिराचा व्हिडिओ आपण शेअर केलेला आहे. घरी गेल्या गेल्या बाप्पांचं छान असं दर्शन घेतलं आणि लगेचच गौराई आणायला गेलो. तो नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.